जय जय रघुवीर समर्थ. समर्थाची या सेवका वक्रपा आहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे. जयाची लीला वर्णिती लोक तिन्ही, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. आज आपण नारायण म्हणजे समर्थांना अनुग्रह कसा झाला ती गोष्ट सांगणार आहे. पण ती गोष्ट मी श्री शंकर श्रीकृष्ण देव यांचं पुस्तक आहे, त्या ह्याला सखोल अभ्यासाला होतं, त्याच्यातनं ती गोष्ट सांगते. काय झालं, समर्थ सालाप्रमाणे पंधराशे एक्केचाळीस साल होतं आणि समर्थांना पंधराशे एक्केचाळीस साल म्हणजे समर्थ साधारण अकरा अकरा वर्षाचे होते. ते पहिल्यांदा त्यांनी मारुतीला म्हणून पाहिलं की मारुतीच्या मंदिरात साधना करून की मला मंत्र द्या मंत्र द्या. तेव्हा मारुतीने सांगितलं की मी काही तुला मंत्र देऊ शकत नाही. मग त्यांना थोडंसं वाईट वाटायचं. त्यांनी आपल्या भावाला म्हटलं, गंगाधर पंतांना म्हटलं की मला तुम्हाला मला मंत्र द्या. वडिलांना म्हटलं, कोणीच त्यांना मंत्र द्यायला तयार होत नव्हते, कारण मंत्र हा देणारा गुरु प्रत्येकाचा वेगळा असतो असं सांगितलेलं आहे. काय झालं, हे समर्थ एकदा असे खेळत होते बाहेर. खेळत असताना मारुतीच्या म्हणजे माकडाच्या रूपाने मारुती असा एक आला आणि तो समर्थांचा हात धरला आणि जोरदार त्यांना ओढत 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 घेऊन गेला. कुठे नेलं असेल, साधारण तीन कोस म्हणजे सहा मैल दूर नदी होती, त्या नदीच्या पात्राजवळ त्यांना तो घेऊन गेला. हे त्याला हात धरून धावून नेता येत नाही, त्या समर्थ नारायण थकून गेला, पण तरी सुद्धा ते ओढून नेतच होते. आणि तिथे काय पाहिलं त्यांनी, तर एक शिबिका म्हणजे नाव होती आणि त्या नावेमध्ये राम आणि सीता बसलेले होते. तिथे नेलं राम नारायणाला आणि त्यांच्या स्वाधीन केलं. त्यांनी आपल्या मांडीवर घेतलं रामाने आणि त्याला विचारलं की अरे, ते ते घाबरून गेले होते. त्याला विचारलं तुझे वडील कुठे आहेत, तर तो म्हणाला माझे वडील स्नानाला गेले आहेत. मग त्यांनी त्यांना सांगितलं अहम ब्रह्मास्मी हा त्याला मंत्रही दिला आणि त्यावेळेला त्यांना द दर्शन झालं. म्हणजे राम, सीता, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न आणि मग समोर तो जो त्यांना ओढून आणणारा होता तो मारुती होता. असं सगळं राम पंचायतनाचं दर्शन झाल्यानंतर ते इतके घाबरले आणि जवळजवळ त्यांना मूर्छाच आली. त्याच्या आधी त्यांनी त्यांना मंत्र दिला होता आणि नंतर त्यांच्या हातामध्ये रामाने एक पत्र दिलं आणि एका एका हातात पत्र आणि एका हातात बाण दिला आणि दोन्ही मुठी त्यांनी घट्ट मिठून घेतल्या नारायणाने आणि मग त्याला तिथे सोडून दिलं नदीच्या काठावर. आणि त्यांच्या अंगावरती हिरमुजी वस्त्र म्हणजे केशरी रंगाचं वस्त्र पा पांघरलं आणि हनुमंताला सांगितलं की आता तुला याचा सांभाळ करायचा आहे, मंत्र मी दिलाय पण सांभाळ तुला करायचा आहे असं सांगून राम राम सीता लक्ष्मण सगळे अदृश्य झाले. आता हनुमंत निघून गेला. त्या ठिकाणी रेतीवरती फक्त नारायण पडला, झोपला म्हणजे निश्चित पडलेला होता, जणू काही त्याला मूर्छाच आलेली होती, पण त्याच्या अंगावर हिरमुजी रंगाचं वस्त्र दोन्ही मुठी घट्ट बांधलेल्या होत्या, घट्ट मिटलेल्या होत्या. वडील घरी आले, त्यांनी विचारलं नारायण कुठे? सगळ्यांनी सांगितलं नारायण नाही आहे. मग काही मुलांना विचारल्यावर मुलांनी सांगितलं की एक माकड आलं, माकडाच्या रूपाने त्यांनी नारायणाचा हात धरला आणि ते खूप जोरदार धावत घेऊन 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 त्याला घेऊन गेलं कुठेतरी. ते कुठे गेलं म्हणे आम्हाला माहीत नाही, पण एका माकडाने नारायणाला नेलं. हे जेव्हा ऐकलं तेव्हा काही लोकांना घेऊन बरोबर घेऊन ते नारायणाचा शोध करत करत सूर्याजी पंत चालले आहे चालले आहे तेव्हा त्या नदीच्या काठावर गेले. तिथे त्यांना नारायण निश्चित पडलेला दिसला. मग त्याला उचललं आणि हाक मारायचा प्रयत्न केला, पण तो शुद्धीवर येणं शक्यच नव्हतं. त्याला त्यांनी आडवं असं घेतलं आणि त्या सगळ्या माणसं मिळून सगळे घरी घेऊन आले. घरी घेऊन आले आणि त्याला घरी झोपवलं. लोक काय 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 स करायला लागले, कोणी म्हणाले याला भूत लागलं असेल, काही लागलं असेल, पण वडील आणि गंगाधर पंत ह्या दोघांनी जेव्हा त्याच्या मुठी उघडून पाहिल्या तेव्हा त्या मुठीमध्ये बाण होता आणि रामाने दिलेलं पत्र होतं. ते पत्र बाण तिथे पूजेत ठेवला आणि ते पत्र वाचून त्या दोघांनाही खूप आनंद झाला की आपल्या मुलाला रामाने दर्शन दिलंय आणि रामानेच ह्याला मंत्र अनुग्रह दिलेला आहे. हे दोघांच्याही लक्षात आलं की आणि त्याच्यामुळे त्या वडिलांना तर जणू काही वेड लागल्यासारखं झालं, इतका आनंद झाला. त्या आनंदाच्या भरात त्या त्यांचं निर्वाण झालं असं ह्या शंकरदेवांच्या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. आणि नंतर मग काय झालं की जवळजवळ एक वर्षभर ते जणू मौनात होते. म्हणजे त्यांच्या कानात जे काय सांगितलं होतं की तुला हे करायचं आहे, म्हणजे शिवाजी महाराजांचा जन्म होणार आहे आणि शिवाजी राजांना हाताशी धरून राज्य स्थापना करायची आहे, ते काम तुलाच करायचं आहे, हे जवळजवळ पुढचं जे काय कार्य करायचं होतं ते कार्य समर्थांना रामाने आधीच सांगून ठेवलेलं होतं. पण असं होतं की त्यावेळेला त्यांचं वय अकरा वर्षाचं असल्यामुळे त्यांना ते काहीही आठवत नव्हतं. पण आता त्याच्यामुळे आपल्याला हे कार्य जर करायचं आहे तर लग्न करून काही चालणार नाही, तर त्याच्यामुळे त्यांनी एक वर्ष मौन धरलं होतं आणि ते काहीही घरात फारसे बोलत नव्हते, मुलांमध्ये खेळत नव्हते. आता आपल्याला पुढे काय करायचं ह्याचा, जसं त्यांनी लहानपणी आपण पाहिलं चिंता करतो विश्वाची, तसं ते चिंता करत एक वर्षभर मौन मौन अवस्थेत राहिले होते. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. आता आज आपण एकतीस आणि बत्तीस असे दोन श्लोक घ्यायचे आहेत. श्लोक असा आहे, महासंकटी सोडिले देव जेणे, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे, जया ते स्मरे शैलजा शूलपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. रावणाने महासंकटी सोडिले देवजेणे म्हणजे रावणाने उन्मत्तपणाने सर्व देवांना बंदीत टाकलं होतं आणि त्या बंदिवासात त्यांच्याकडनं हलकी सलकी कामं करून घेत होता रावण. तर आणि रावणांना ते देवांना ते सगळं करावं लागत होतं, म्हणजे इंद्राला वगैरे सुद्धा अशी हलकी कामं करावी लागत होती. तर त्याच्यामुळे ते जणू काही लाजीरवाणे आणि दुःखमय होऊन गेलेले होते. रामचंद्रांनी शौर्याच्या बळावरती त्यांना <clears throat> रावणाच्या कैदेतून सोडवलेलं आहे. पण त्यांनी म्हटलं आहे प्रपात प्र प्रतापे बळे आगळा सर्व गुणे, म्हणजे त्यांचा जो काय शौर्य होतं त्या शौर्याच्या बळावर लंका जिंकली आणि देवांना बंदिवासातून सोडवलेलं आहे. रावणाला वाटत होतं की मी खूप पराक्रमी आहे, पराक्रमी आहे, मला कोण जिंकू शकेल, पण रावणाचा सुद्धा रामाने वध केलेला आहे आणि त्यामुळे सगळ्या स्वर्गातल्या लोकांना आनंदी आनंद झाला आणि रामचंद्राचा प्रताप अलौकिक आहे, अद्भुत आहे असं सगळ्यांनी जाणलं. पुढच्या दोन ओळी आहे, जया ते स्मरे शैलजा शूलपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. आता बघा, शूलपाणी, शैलजा शूलपाणी म्हणजे पार्वती. तर पार्वती का म्हणून रामाचं नाव घेते, तर ती गोष्ट अशी आहे की समुद्र मंथन जेव्हा झालं, करायला सांगितलं होतं देवांना, त्यावेळा समुद्र मंथनात वासुकी नागाची दोरी केलेली होती आणि ती वासुकी नागाची दोरी एका बाजूने म्हणजे पा शेपटीचा भाग एकदा ह्यांनी देवांनी धरला आणि असुरांनी तोंडाचा भाग धरला आणि ते जोरजोरांनी रवीसारखं घुसळ दोरी दोरीने जसं रवी घुसळतो तसं घुसळायला लागले. त्यावेळेला काय झालं की त्या वासुकी नागाच्या तोंडातून विष बाहेर यायला लागलं आणि ते विष सगळीकडे पसरलं. त्याच्यामुळे देव आणि दानव दोन्हीही निश्चित पडले होते.
आता काय करायचं? ब्रह्म शंकर ह्याला Vishnu ला प्रश्न पडला आणि म्हणून त्यांनी शंकराला बोलावलं. शंकराने ते विषप्राशन केलं, पण विषप्राशन जरी केलं ते कंठातच ठेवलं, खाली जाऊ दिलं नाही. पण तरीसुद्धा त्याच्यामुळे त्याच्या कंठाचा खूप दाह होत होता, म्हणजे आग खूप होत होती. त्याच्यासाठी त्याच्या डोक्यावर गंगा होती, गळ्यामध्ये नाग घेतला, नाग थंड असतो. त्याच्यानंतर बे बिला बिलवदल बेलाची पानं खूप वाहिली, तरीही त्याची आग शांत होत नव्हती. मग जेव्हा रामाचं नाव घ्यायला सुरुवात केली पार्वतीनी, तेव्हा ती थोडी कमी झाली. आणि मग शंकर सुद्धा, शंकर आणि पार्वती दोघंही रामाचं नाव अखंड घेत असतात. म्हणून त्यांनी म्हटलंय, जया ते स्मरे शैलजा शूलपाणी नुपेक्षी कदा रामदासा. म्हणजे काय, ह्याचाच अर्थ असा झाला की राम आणि पार्वती हे देखील रा, ह्याचे रामाचे भक्त झाले. मग राम आपल्या भक्ताचा कधीही भक्ताची कधीही उपेक्षा करीत नाही. नुसता राम, आता आपण म्हटलेलं आहे की राम काही नुसता शौ शौर्यच होतं त्याच्या अंगी असं नाही, तर तो सद्गुणी होता, शौर्य संपन्न होता, धर्मज्ञ होता, कृतज्ञ होता, सत्यवादी, दृढवत, चारित्र्य संपन्न आणि एकपत्नी व्रत, इतक्या गोष्टी रामाच्या ठिकाणी सगळं सगळं म्हणजे गुण, सगळ्यात चांगले गुण जे होते ते सगळे रामाच्या ठिकाणी होते. आणि म्हणूनच तो इतके चांगले गुण असल्यामुळे तो देवांना रावणाचं पारिपत्य करून देवांना लंके लंकेतून सोडवू शकला. जय जय रघुवीर समर्थ. पुढचा श्लोक घेऊ, बत्तीसावा. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पदी लागता दिव्य होवोनी गेली, जया वर्णिता क्षीणली वेदवाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली. आता विश्वामित्र ऋषी होते आणि त्यांनी काय केलं की रामाला जेव्हा त्यांनी आपल्या ह्याच्यासाठी नेलं होतं वन वनामध्ये की मी यज्ञ करणार आहे, त्या यज्ञाचं संरक्षण करण्यासाठी ते घेऊन गेले होते. त्यावेळेला जाता जाता त्यांनी सांगितलं की आपण ह्या आश्रमात जाऊ, ह्या ठिकाणी अहिल्या शिळा होऊन पडलेली आहे. तर शिळा होऊन पडलेली म्हणजे काय की खरी ती शिळा काही दगड झाली होती अशातला भाग नाही, पण ती दगडाप्रमाणे जीवन जगत होती. कारण काय की तिला तिथेच त्या आश्रमात सोडून गौतम ऋषी सुद्धा निघून गेले, ती त्यांचा मुलगा पण निघून गेला आणि त्या रानामध्ये रानावनात ती एकटीच राहत होती. म्हणून त्यांनी म्हटलं अहिल्या शिळा राघवे मुक्त केली. म्हणजे रामाला तिथे नेल्यानंतर त्याला सांगितलं रामाला की अरे तू तिला पाय लाव, पाय लावूनच मुक्त होईल. तर राम म्हणाला ही स्त्री आहे, स्त्रीला मी पाय कसा लावू, मी स्त्रीला तर वंदन केलं पाहिजे. तर तेव्हा विश्वामित्र ऋषी म्हणतात की नाही नाही, तिला पायानीच तुला हे करावं लागेल. मग तो तिथे पाय लावतो तिला आणि अहिल्या त्याच्यातून मुक्त होते. तर अहिल्याला इंद्राने इंद्राने फसवलेलं असतं आणि जेव्हा गौतम ऋषी येतात त्यावेळेला गौतम ऋषींना खूप राग येतो आणि ते तिला शाप देतात आणि म्हणून ती शिळा झालेली असते, शिळेसारखी राहत असते. पदी लागता दिव्य होऊन गेली. म्हणजे रामाने तिला पाय जेव्हा लावले तेव्हा ती सुंदर स्त्री परत आली आणि मग त्याच्यातून ती त्या शापातून मुक्त झाली. त्या ठिकाणी दाखवतायत की गौतम ऋषी सुद्धा येतात आणि मग ते अहिल्याला घेऊन जातात. जया वर्णिता क्षीणली वेदवाणी नुपेक्षी कदा रामदासा विना. पहा म्हणजे काय की रामामध्ये काय काय गुण होते आणि ते सगळे म्हणजे ज्या रामाने बऱ्याच जणांचा उद्धार कर कार्य कर जे आहे ते रामाने केलेलं आहे. आता ही अहिल्या काय व्यभिचारी असं तिला म्हटलेलं आहे, म्हणजे तिच्यामुळे स्त्री जातीला कलंक लागला होता. तिने इंद्रा इंद्राला ओळखलं नाही आणि इंद्राने तिच्यावरती तिला आपलंसं करायचा प्रयत्न केला. तर अशा व्यभिचारी स्त्रीला सुद्धा रामचंद्रांनी म्हणजे रामाने पवित्र केलेलं आहे. त्यांच्या चरणाचा स्पर्श झाल्यामुळे ती पवित्र झाली आणि ती पातकातून मुक्त झाली. तर म्हणजे काय उद्धार कार्य सुद्धा केलेलं आहे रामाने. पुढे येईल एखाद वेळा की शबरीचा सुद्धा उद्धार रामानेच केलेला आहे. कारण काय, ते परब्रह्म स्वरूप होते आणि परब्रह्म स्वरूप असल्यामुळे ते असं उद्धार करू शकले. आणि म्हणून रामाचं वर्णन करताना वेद सुद्धा नेती नेती म्हणतात की न इति म्हणजे मी त्याचं वर्णन करू शकत नाही, म्हणजेच काय परब्रह्म स्वरूप जे आहे त्याचं वर्णन करू शकत नाही, तिथे वाणी सुद्धा पोचू शकत नाही. ते स्वतः कसे होते, चारित्र्य संपन्न होते. <clears throat> पातक जो कोणी हे करेल, पातक करेल त्याचा तिरस्कार करून त्याला बाजूला करत असत, म्हणजेच काय पातकातून सोडवीत असत, उद्धाराचा मार्ग दाख आणि उद्धार करून त्याला चांगला मार्गाला नेत असत. म्हणजे रामचंद्र राम हा आपला भक्तांचा उद्धार करणारा आहे, म्हणून रामाचं नाव सतत घ्यावं म्हणजे तुमचा आपलाही उद्धार होऊ शकतो. सवय तोंडाला जर आपण सवय केली रामनामाची तर नक्कीच उद्धार होईल. जय जय रघुवीर समर्थ.